चला तर आज बऱ्याच दिवसानंतर अहोंची फरमाईश आहे sabudana vada खायचा आहे. तेलकट जास्त नको म्हणून आपण बऱ्याचदा बनवत नाही, तर मस्त असे टम्म फुगलेले साबुदाणा वडे, तेही लाल तिखटातले आणि झटपट होणारे आणि सोबतच आहे एकदम मस्त अशी काकडीची कोशिंबीर, त्यासोबत खाण्याची मजा आणखीनच वाढते.
हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Twins Power. आणि सकाळी सकाळी पहा, आज आहे सोमवार आणि मिस्टरांची फरमाईश आहे की आज साबुदाणा वडाच खायचा आहे, खिचडी आणि थालीपीठ वगैरे काही नको. तर चला, त्यासाठी हा रात्री भिजवलेला साबुदाणा आहे आणि इथे मी बटाटा पण उकडून चांगला स्मॅश करून घेतलेला आहे. आणि आत्ता गरम गरम जरा ओबडधोबड शेंगदाण्याची पूड केली आहे, पाहू शकता, ती घातली आपण. याच्यामध्ये घालूया जिरेपूड, जिरे घातले तरीसुद्धा चालतात. मिरचीचा खरडा तुम्ही टाकू शकता किंवा लाल मिरची पावडर. हे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बटाटा घालतीये, बटाटा थोडा जास्तच हवा आहे. आणि आपल्या इथे ज्या प्रमाणात तिखट लागतं ना त्या प्रमाणात मिरचीचा खरडा किंवा लाल तिखट घालायचे. तर इथे पहा, थोडंसं तिखटच चांगला लागतो वडा आणि आपण दह्याबरोबर कोशिंबिरीबरोबर खातो, त्यामुळं जरा थोडं तिखटच वडा छान. आता हे सगळं मी स्मॅश करून घेते. हातानेच आपल्याला एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं तेलसुद्धा तापत ठेवलेलंच आहे, वेळेची बचत. आणि बटाटा उकडून घेईपर्यंत इकडे मी पाहू शकता तुम्ही काकडीची कोशिंबीर पण केली आहे. काकडी स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दही, साखर, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि किंचित लाल तिखट घातलेला आहे.
आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बनवत नसाल तर नक्की बनवा. चला म्हटलं आज खिचडी नको आहे तर साबुदाणा वडा तर वडा लागणार, तेच साहित्य असतं, फक्त वडे बनवायचे असतात. आणि आपण वडे नेहमी नेहमी नाही बनवत, तेलकट नको खायला म्हणून. पण बऱ्याच दिवसानंतर आज वडे बनव म्हणाले, त्यामुळे बनवतीये. प्रत्येकाची वडे बनवण्याची पद्धतसुद्धा पहा वेगळी असते. वडे बनवताना याच्यामध्ये कोणी कोणी लिंबू पिळतं, थोडीशी चवीप्रमाणे साखर घालतं, पण मी आता तसं काही केलेलं नाही आहे, कारण आपण दह्याबरोबर खाणार आहोत ना, त्याच्यामुळे वड्यामध्ये साखरेची आणि लिंबू टाकायची गरज नाही. आणि बरेच जण असे वडे बनवत असतील, हिरव्या मिरचीतले सुद्धा छान लागतात, पण लाल मिरची पावडरचे दिसायला एकदम छान दिसतात. मस्त हे झालेलं आहे पहा मिक्स. आता आपण वडे थापून घेऊया. तेल तर गरम झालेलंच आहे आणि छान असे वडे थापून घेतलेले आहेत, पाहू शकता. चला आता आपण तेलामध्ये फ्राय करूयात.
तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं ना की वडा तेलकट होत नाही. तुम्ही कसे वडे बनवता हे कमेंट सांगायला विसरू नका. छान आता फुलतील पाहू शकता. हे वडे इकडे तळून होईपर्यंत इथे माझे वडे थापून झालेले आहेत. दुसरा घाणा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण वडे तळून घेणार आहोत आणि पाहू शकता किती छान सुरेख वडा झालेला आहे. साबुदाणा सुद्धा फुललेला आहे. हे पहा, मस्त टेस्टी एकदम. आणि sabudana vada सगळ्यांनाच आवडतो, गरमागरम खायला एकदम भारी लागतो. मस्त झालं. आणि सोबत अशी कोशिंबीर असेल ना तर एकच नंबर. आणि पहा किती सुरेख कलर आलाय, मस्त झालेले आहेत फ्राय. रंगावरूनच लक्षात येत आहे, एकदम खावे खावेसे वाटत आहेत. चला आता आपण हे बाहेर काढूयात आणि दुसरा घाणा, दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊयात. अशा प्रकारे इथे sabudana vada आपला रेडी आहे. किती क्रंची मस्त झालंय, कोटिंग पण याचं पाहू शकता तुम्ही, मस्त आतमध्ये सुपर सॉफ्ट, परतून एकदम क्रंची. आणि हे दुसरे सुद्धा इथे फ्राय होत आहेत. आणि दुसरी बॅच सुद्धा इथे रेडी आहे, पाहू शकता मस्त फुगलेले आहेत. मस्त झाले ते पण वडे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि या सगळ्यांनी फराळाला sabudana vada आणि मस्त अशी कोशिंबीर. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.